न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
घोषित ओबीसींचा नेता समजून जसं छगन भुजबळांना पूर्ण वातावरण राज्याच्या सत्ताधारी पक्षात असताना सुद्धा दूषित केलं, सेम तालुकास्तरीय ज्यांना नेते म्हणून संबोधतात आणि अनेकांनी उल्लेख केला की तुम्ही समाजकारणात राजकारणात असल्यापासून सगळी पदं तुम्ही बहुजन समाजाच्या मतावर उपभोगलेले आहात. आणि जे दैनंदिन सचिन भाऊंनी सांगितलं, मगाशी राजूभाऊंनी सांगितलं का तुम्ही सगळी आतापर्यंत ज्या ज्या काही पदं उपभोगले आहात ते सर्वांच्या जीवावर भोगले आहात, हे तुम्ही पूर्णपणे कालच्या बोलण्यातून विसरले आहात असं एक सकृत असे दिसतंय. आणि तुम्हाला असं काय मिळवायचं तेढ निर्माण करून, आणि म्हणून हे सगळं करत असताना तुम्ही या ग्रामीण स्तरावर अशी काही विषवल्ली पेरू नका का जेणेकरून सगळ्यांचा बुद्धिभेद होईल आणि लोक चुकीच्या वळणावर येतील. म्हणून सर्वांना सर्वांची गरज आहे. आम्हाला असं कोणासाठीच करायचं नाही. शाहिद भाईंनी पण सांगितलं की मुंबईचं उदाहरण दिलं त्यांनी, अतिशय ते म्हणजे भावनार आणि हृदयाला पोहोचणार, अंतःकरणाला पोहोचणार उदाहरण दिलं.